नमस्कार मित्रांनो, मी दर्शन मोरे. मित्रांनो, आता रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी आता मित्रांनो आनंदाचा शिरा आलेला आहे. आनंदाचा शिधा मित्रांनो तुम्ही तुमच्या जवळच्या रेशन कार्ड दुकानामध्ये जाऊन घेऊ शकता. तर मित्रांनो, यावेळेस कोणत्या वस्तू दिल्या आहेत? तर मित्रांनो, यावेळेस फक्त हे चारच वस्तू दिलेल्या आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, बघू शकतात आपण या आनंदाचा शिद्याची काय क्वालिटी आहे ते अशा या प्रकारे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहात. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे तेल आहे, साखर आहे, त्यानंतर मित्रांनो रवा आहे, त्यानंतर डाळ आहे मित्रांनो, चना डाळ आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची गुलाबी पिशवी दिली जाईल, त्यावरती लिहिलेलं आहे चना डाळ, सोयाबीन तेल, साखर, रवा अशा प्रकारे माहिती दिली आहे आणि त्याच्यावरती मित्रांनो किंमत पण दिलेली आहे. तर मित्रांनो, सोयाबीन तेल, साखर, रवा, चना डाळ अशा प्रकारच्या मित्रांनो या चार वस्तू तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, या वस्तू का मी वापरून पाहिल्या तो तेलची क्वालिटी मित्रांनो थोडी काही खास वाटली नाही, बाकीचं मित्रांनो बरं आहे 100 रुपयाच्या मानाने. तर मित्रांनो, बघितलं आपण अशा प्रकारे हा आनंदाचा शिधा मिळालेला आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला आनंदाचा शिधा मिळाला आहे की नाही तुम्ही नक्की कमेंट करा मित्रांनो. जय हिंद मित्रांनो, जय Maharashtra.